श्रावणी अशोक त्रिभुवन हिचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. कुमारी श्रावणी अशोक त्रिभुवन, राहणार सावळीविहीर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, हिचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. हिरामन त्रिभुवन यांची ही नात आहे. या कार्यक्रमप्रसंगी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. नातेवाईक, मित्रमंडळ, परिवार यांच्या वतीने कुमारी श्रावणी हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहे. पप्पूभाऊ बनसोडे, गणेशभाऊ बनसोडे, विक्कीभाऊ बनसोडे, प्रसादभाऊ पाटील, G B boys, Saibaba cricket club Savalivihir, सामाजिक कार्यकर्ते संदीपभाऊ ठोंबरे, राहणार डाऊच, त्याचबरोबर गणेशभाऊ अल्लाट, शिवाभाऊ भोसले, गणेशभाऊ दोडके, लखनभाऊ अल्लाट, अभिजित गायकवाड, ऋतिकभाऊ सोनवणे आदी मित्र मंडळाच्या वतीने कुमारी श्रावणी हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहे.